सव्वीस जानेवारी पूर्वी राज्यात लागू शेतकऱ्यांना अनुदान शासन निर्णय जाहीर. Mahadbt लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यासाठी पन्नास कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये आपण काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यास येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानातील वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्र खरेदीसाठी अनुदान देणे व कृषी अवजारे यंत्रे बँकांना अनुदान देणे या घटकाची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार करण्यात येते. या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी चारशे कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये चारशे कोटीच्या कार्यक्रम संदर्भ क्रमांक येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यानुसार शासन निर्णयाकरता योजनेकरता आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस पंचवीसकरता दोनशे कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तर कृषी संचालक कृषी अभियांत्रिकी संचालनालय येथील पत्रान्वये सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी उर्वरित दोनशे कोटी इतका निधी कृषी आयुक्तालयास उपलब्ध करून देण्यास शासनास विनंती केली आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार पन्नास कोटी इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता त्याचा जो शासन निर्णय आहे तो खालीलप्रमाणे आपण पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी पन्नास कोटी अर्थसंकल्पीय अंदाज वाटप व संनियंत्रण प्रणाली बिम्स प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी देत आहे. तर या ठिकाणी लेखाशीर्षसुद्धा आपण पाहू शकता आणि याची जी उपलब्ध करून देण्यात आलेला जो निधी आहे राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांनाच वितरित करणे बंधनकारक राहील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी निवड Mahadbt पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करण्यात यावी. तसेच अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना Mahadbt प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात यावं असं या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे.